नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुरेश कदम बळीराज्य यूट्यूब चॅनलमध्ये एका नवीन व्हिडिओत आपलं स्वागत करतो. मित्रांनो, टायटल पाहून आपल्याला अंदाज आलाच असेल, आपण आज नवीन अन्न प्रक्रिया उद्योग चालू करण्याविषयी व चालू असलेल्या उद्योगाला उभारी देणाऱ्या योजनेविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपल्याला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. भारतामध्ये खूप विदेशी कंपन्या व्यापार करतात. त्यात स्वित्झर्लंडची नेस्ले, अमेरिकेची पेप्सिको, किसान केचप बनवणारी हिंदुस्तान लिव्हर या कंपन्या आहेत. भारत सरकारने मेड इन इंडिया संकल्प हाती घेतला. याच धर्तीवर शेतकऱ्यांच्या मुलांच्या हाताला काम व रोजगार मिळावा या हेतूने प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना म्हणजेच PMFME सुरू झाली आहे. या योजनेचा उद्देश सध्या अस्तित्वात असलेल्या सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगांचा विस्तार वाढवण्यासाठी प्रोत्साहन देणं आणि नवे सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग सुरू करण्यासाठी पाठबळ पुरवणं, सर्व प्रकारच्या नवीन कार्यरत व आजारी अन्न प्रक्रिया उद्योगांना बँक कर्जाशी निगडीत लाभ देणे, पारंपरिक स्थानिक उत्पादनांना प्रोत्साहन देणे, नाशवंत व मागणीअभावी वाया जाणाऱ्या कच्चा मालाची प्रक्रियेस प्राधान्य देणे. या योजनेमध्ये कोण लाभ घेऊ शकतो? यात उद्योजक, शेतकरी, बेरोजगार युवक, महिला भागीदारी संस्था हे वैयक्तिक लाभ घेऊ शकतात. शेतकरी उत्पादक गट, कंपनी, संस्था, स्वयंसहाय्यता गट, सहकारी शासकीय संस्था या गट लाभार्थी म्हणून लाभ घेऊ शकतात. एक जिल्हा एक उत्पादन ODOP किंवा नॉन ODOP साठीचे प्रस्ताव सहाय्यासाठी पात्र आहेत. या योजनेमध्ये नाशवंत फळपिके, कोरडवाहू पिके, फळे, भाजीपाला, अन्नधान्य, तृणधान्य, कडधान्य, तेलबिया, मसाला पिके इत्यादीवर आधारित उत्पादने, दुग्ध व पशु उत्पादने, सागरी उत्पादने, मांस उत्पादने, वन उत्पादने इत्यादी सर्व प्रकारच्या नवीन कार्यरत सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगांना सहाय्य देण्यात येते. मित्रांनो, या योजनेतून आपण सर्व प्रकारचे मसाले, हळद पावडर, मिरची पावडर व इतर मसाला पदार्थापासून पावडर तयार करण्याचा उद्योग चालू करू शकतो. कांदा लसूण चटणी करून त्याचे पॅकिंग करून आपण बाजारामध्ये विकू शकतो. सर्व फळांच्या ज्यूसची पॅकिंग करून आपण बाजारामध्ये विकू शकतो. फळांपासून आपण जॅम, जेली व सरबते तयार करून आपण ते बाजारामध्ये विकू शकतो.
टोमॅटोपासून केचप, सॉस व भाजीपाल्याचे सलाद आपण पॅकिंग करून विकू शकतो. मित्रांनो, ज्वारी, बाजरी, राळा, नाचणी, सावा, वरई, कोंदा, बार्ली, कुटकी यापासून विविध पदार्थ करून ते बाजारात आपण विकू शकतो. जसं की चिवडा, पोहे, लाडू, बिस्किट, चकल्या, केळी, बटाट्यापासून चिप्स तयार करून ते आपण पॅकिंग करून बाजारामध्ये विकू शकतो. मित्रांनो, सूर्यफूल, करडी, शेंगदाणा अशा प्रकारच्या तेलबियांपासून आपण तेल तयार करून ते पॅकिंग करून आपण ते विकू शकतो. ऊसापासून आपण रस, गूळ पॅकिंग करून आपण ते बाजारामध्ये विकू शकतो. दुधापासून आपण पेढा, पनीर, क्रीम, आईस्क्रीम, कुल्फी, दही, दूध पॅकिंग, खवा इत्यादी पदार्थ करून आपण ते पॅकिंग करून ते बाजारामध्ये आपण विकू शकतो. आंबा, लिंबू, मिरची, हळद यापासून आपण लोणचे तयार करून त्याची पॅकिंग करून ते आपण बाजारामध्ये विकू शकतो. तसेच आवळ्यापासून मुरब्बा, कँडी, सरबत, आवळा सुपारी इत्यादीचे आपण पॅकिंग करून ते बाजारामध्ये विकू शकतो. मित्रांनो, या योजनेमध्ये 18 वर्षापेक्षा जास्त वयाच्या शेतकरी, महिला, बेरोजगार युवक यांना लाभ घेता येईल. या योजनेमध्ये नवीन प्रकल्प व चालू प्रकल्प विस्तारीकरण व आधुनिकीकरणाकरता लाभ घेता येईल. या योजनेत बँक कर्जाशी निगडीत प्रकल्प किमतीच्या 35% किंवा 10 लाख रुपयापर्यंत अनुदान मर्यादा आहे. प्रकल्पात 10 पेक्षा कमी कामगार असावेत. वैयक्तिक मालकी असावी. प्रकल्प किमतीमध्ये जागेची किंमत समाविष्ट करता येणार नाही. एकाच कुटुंबातील एकच व्यक्ती पात्र आहे. प्रकल्पामध्ये 10% ते 40% रक्कम स्वतःला टाकावी लागेल.
मित्रांनो, या योजनेकरिता लागणारी कागदपत्रे स्क्रीनवर आपण बघू शकता. त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन या योजनेसाठी अर्ज करू शकता. या योजनेच्या अधिक माहितीसाठी कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधून या योजनेकरिता निवडलेल्या DRPची मदत घेता येईल.